तुमच्याकडे जर एक बेसिक ब्लॅक कलरची palazzo असेल आणि तुम्हाला कन्फ्युज होत असेल की त्याच्यावर कोणते टॉप मॅच करावेत किंवा एकच सिंगल palazzo वापरून वेगवेगळे जर लुक तयार करायचे असतील, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. Hey all, welcome back to The Pink Affair. मी प्रिया आणि मी आठवड्याच्या दर बुधवारी आणि शनिवारी तुमच्यासाठी घेऊन येते fashion related, DIYs, personal care related असे भरपूर सारे व्हिडिओज. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे मी व्हिडिओ टाकला की लगेचच तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि तुमचा कोणताही व्हिडिओ मिस होणार नाही. वेगवेगळे टॉप मॅच करण्यासाठी किंवा वेगवेगळे लुक तयार करण्यासाठी नेहमी खूप सारी शॉपिंग करावी असं अजिबात गरजेचं नाहीये. आपल्याकडे आहेत त्या कपड्यांमधून पण आपण खूप सारे लुक तयार करू शकतो, खूप सारी फॅशन करू शकतो. आपल्याकडे जर काही बेसिक पॅन्ट्स असतील तर त्याच्यावर भरपूर सारे टॉप आपण मॅच करू शकतो. त्याचा एक सेपरेट व्हिडिओ पण आहे, तुम्ही अजून चेक केला नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तो पण तुम्ही चेक करू शकता. आज आपण बघणार आहे अशीच मस्ट have मध्ये आपल्याकडे असायलाच हवी ती म्हणजे एक ब्लॅक कलरची palazzo. आणि ही ब्लॅक कलरची साधी बेसिक palazzo वापरून आपण त्यापासून करणारे भरपूर सारे वेगवेगळे लुक. पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. लुक नंबर 1, आपल्याला जर एखादा अगदी असा कॅज्युअल लुक करायचा आहे, कुठेतरी सहज बाहेर जाण्यासाठी, शॉपिंगला जाण्यासाठी असं काहीतरी palazzo जर मॅच करायचे असेल तर अशा वेळी तुम्ही हीच ब्लॅक palazzo मॅच करू शकता. अशा छान अशा black and white T shirt सोबत एखादा मस्त ग्राफिक प्रिंटचा जर टी शर्ट असेल तो टक इन करायचा, त्याच्यावरती ही palazzo अतिशय सुंदर दिसते. फक्त टी शर्ट अगदी असा सैल सोडायचा नाही किंवा खूप सैल टी शर्ट वापरायचा नाही. जर का तुम्हाला बोहो लुक तयार करायचा असेल तर तुम्ही तसे छान प्रिंटेड असे लूज टी शर्ट वापरू शकता. पण जर थोडासा कॅज्युअल पण थोडा छान दिसणारा जर लुक करायचा असेल तर असा मस्त एखादा टी शर्ट तुम्ही अगदी व्हाईट पण घेऊ शकता, छान त्याच्यावर काहीतरी बोल्ड प्रिंट केलेले असा एखादा टी शर्ट घालू शकता आणि त्याच्यावर ही palazzo अगदी सहजपणे मॅच करू शकता. अतिशय सुंदर दिसते आणि जो एक छान असा कॅज्युअल लुक हवाय अगदी सहजपणे. यावरती तुम्ही घेऊ शकता मस्त अशी स्लिंग बॅग, त्यासोबत छान मोठे बोल्ड इयरिंग्स, एखादं वॉच किंवा वॉच घालायचे नसतील तर ब्रेसलेट्स आणि चप्पल घालताना याच्यावरती घालायचे स्नीकर्स किंवा थोडेसे असे शूज टाईप किंवा असे बुटीज टाईप असतात तसे सँडल्स आणि अतिशय सुंदर कॅज्युअल लुक तयार आहे. सेकंड लुकसाठी ही सेम ब्लॅक palazzo आपण मॅच करतोय थोड्याशा लॉंग टॉप सोबत. तुम्हाला जर ऑफिस वेअर वगैरे करायचं असेल आणि टी शर्ट घालायचा नसेल पण छान असा फॉर्मल लुक हवाय तर अशा वेळी हीच ब्लॅक palazzo मॅच करायची आहे. छान अशा स्ट्रेट लॉंग टॉप सोबत तुम्ही स्लीवलेस वापरू शकता, स्लीवलेस वापरायचे नसेल तर लॉंग स्लीवचे पण घालू शकता. फक्त लक्षात घ्यायचंय की हे टॉप तुमच्या गुडघ्याच्या वरती नकोय, गुडघ्याच्या थोडेसे खाली जाणारे असे थोडेसे मोठे टॉप, त्याच्यामध्ये तुम्ही प्लेन घालायचा प्लेन वापरू शकता किंवा असे जे खूप सारे प्रिंट्स जे येतात ब्लॅक पलाझोवर तसे पण अगदी छान दिसतात, असे छान फ्लोरल प्रिंटचे वगैरे तसा एखादा टॉप तुम्ही मॅच करू शकता. छान फॉर्मल लुक मिळतो. सोबतच एखादी मोठी अशी सॅचल बॅग त्याच्यावरती अगदी छान दिसते आणि आपल्याला जो एक छान असा फॉर्मल सुंदर दिसणारा लुक हवाय पण सोबतच तो छान असा ट्रेंडी पण दिसला पाहिजे, आउट ऑफ फॅशन अजिबात दिसला नाही पाहिजे, तसा लुक सहजपणे मिळून जातो.
असे फिटेड ब्लाऊज किंवा असे फिटेड शर्ट अतिशय छान दिसतात. हे पण तुम्ही मॅच करू शकता फॉर्मल लुकसाठी. फक्त त्यांना टक इन करायचं आहे. त्यांना जर तुम्ही तसेच लूज सोडले तर एक जो आपला ओव्हरऑल लुक आहे तो हाफ अँड हाफ दिसतो किंवा तसा डिव्हाइड झाल्यासारखा वाटतो किंवा पोट वगैरे हा एरिया जास्त दिसतो. त्याच्यामुळे त्यांना शक्यतो टक इन करायचं आणि शक्यतो फिटिंगचे छान असे टॉप वापरायचे, म्हणजे पलाझोचा जो लुक आहे तो अगदी छान खुलून आल्यासारखा दिसतो आणि एक जो आपल्याला छान असा सोफिस्टिकेटेड आणि एक मस्त फॉर्मल ऑफिस वेअर लुक हवा तो अगदी सहजपणे मिळतो. याच्यावरती तुम्ही घालू शकता लोफर्स, ते पण अतिशय छान दिसतात किंवा स्किन कलरचे वगैरे असे थोडेसे बोल्ड असे सँडल्स आणि आपला आणखीन एक छान असा पलाझोचा लुक रेडी आहे. छान जर असा ह्या सेम palazzo सोबत इव्हिनिंग साठीचा किंवा एखाद्या डेट साठीचा किंवा छान थोडासा सेक्सी रोमॅन्टिक लुक हवा असेल तर सेम palazzo तुम्ही मॅच करू शकता ऑफ शोल्डर टॉप सोबत किंवा तसे जे कॅमिसोल मिळतात, कॅमिसोल आणि त्याच्यावर एखादं असं थोडंसं ट्रान्सपरंट श्रग असतं तसं श्रग मॅच करू शकता किंवा असे क्रोशाचे जे श्रग मिळतात किंवा क्रोशाचे जे असे टॉप मिळतात तसं तुम्ही टॉप घालू शकता. त्याच्यावर पण ही palazzo अतिशय छान दिसते, लुक पण खूप सुंदर येतो त्याच्यामुळे. आणि त्यासोबतच तुम्ही त्याच्यावर मॅच करू शकता स्ट्रॅपी सँडल्स, छान असं बोल्ड एखादं इयरिंग किंवा नोज पिन छान दिसते त्याच्यावर, ती पण खूप कमाल सेक्सी लुक देते, तसं काही ट्राय करू शकता. आणि आहे त्या सेम पलाझोला आणखीन एक छानपैकी ट्राय करू शकता. palazzo तुम्ही वापरू शकता लॉंग श्रग सोबत. तुम्हाला जर छान असे लॉंग क्रोशाचे किंवा असे मस्त श्रग घालायचे तर त्याच्यावर पण ही palazzo खूप छान दिसते. फक्त घालताना मध्ये असा एखादा क्रॉप टॉप घालायचा किंवा जे कॅमिसोल येतात किंवा टँक टॉप येतात तसा एखादा टँक टॉप घालायचा, ब्लॅक व्हाईट कलरफुल कोणताही तुम्ही त्याच्यावर मॅच करू शकता, खूप सुंदर दिसतो. आणि त्यावरती घालायचा असा मस्त लॉंग श्रग. तुम्ही हाच सेम असा विंटर साठीचा लुक तयार करू शकता, कोझी जो वाटतो तसा लुक तयार करू शकता, तो पण खूप छान दिसतो. यावरती घालायची क्यूट एखादी विंटर कॅप, त्यासोबतच ग्लोव्ज आणि हा श्रग, अतिशय सुंदर विंटरचा लुक तयार होतो. palazzo पण मॅच करता येते आणि त्यासोबत आपले श्रग वगैरे पण वापरले जातात. पलाझोवर तुम्ही टँक टॉप सोबतच एखादं जे कलरफुल किंवा एखादं बांधणी टाईप वगैरे श्रग येतात किंवा फेस्टिव्ह श्रग येतात तसे श्रग घालू शकता. तुम्हाला जर स्कर्ट सारखा जर याचा लुक करायचा असेल तर टँक टॉप तसे एखादं फेस्टिव्ह श्रग आणि ही palazzo मस्त फेस्टिव्ह लुक येतो. त्यावरती मग तुम्ही ऑक्साईड ज्वेलरी मॅच करू शकता, भरपूर साऱ्या बँगल्स घालू शकता, तो लुक पण खूप छान दिसतो. पलाझोवरती ना आपण करल तेवढ्या आयडिया कमी पडतात, इतके वेगवेगळे लुक आपण ट्राय करू शकतो. तुम्ही पलाझोवर काय ट्राय करता जास्त करून, लॉंग टॉप की अशी क्रॉप टॉप, ते कमेंटमध्ये सांगा, मला वाचायला नक्की आवडेल. आणि सोबतच तुम्ही ब्लॅक पलाझोवर जास्त करून काय प्रेफर करता, व्हाईट कलरचे टॉप किंवा फक्त ब्लॅक अँड व्हाईट असं छान वाटतं तुम्हाला? का ब्लॅक पलाझोवर मला असं वाटतं की पीच कलर जास्त छान दिसतो. तुम्हाला कोणता कलर जास्त छान वाटतो ते पण कमेंटमध्ये सांगा. ज्यांच्या कमेंट जास्त सेम सेम येतील त्यांची नावं आपण पुढच्या व्हिडिओमध्ये डिस्प्ले करूया किंवा त्यांची नावं पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे.
So आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की एक अगदी साधी नेहमीची आपली ब्लॅक palazzo आपण किती वेगवेगळ्या प्रकारे ट्राय करू शकतो किंवा एका साध्या ब्लॅक पलाझोला वापरून आपण किती वेगवेगळ्या प्रकारचे लुक तयार करू शकतो किंवा त्याच्यावर कसे टॉप मॅच करू शकतो. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.